माझं नाव स्वप्ना नाईक आणि हा वाट वळव रावता सो so, सांगाच म्हटलं खूप उमेद दिसता की सुनील सरात झेडपीचे उमेदवार म्हणून पोपा आणि रिस्पॉन्स जो असा प्रतिसाद जो आसा तो खूप बऱ्यापैकी असा थंयसर प्रचंड असे संख्येन लोक उपस्थित जाता एक प्रचार आसतना सो so, हे पोनच असं दिसता चित्र की जे किंवा ह्या इलेक्शनाक जे असा ते आमच्या पीचे उमेदवार सुनील सरूच निवडून येतले असे आमका हर हे सगळे लाईन पोवून हंड्रेड पर्सेंट आमचा कॉन्फिडन्स जो आता दिसांदीस बिल्डअप जात असा आणि सांगायचं म्हटलं सरच्याबद्दल सांगाच म्हटल्या जे किंवा आजपर्यंत त्यांच्यानी जे केला ते म्हणजे निवडून येऊच्या पहिली त्यांच्यानी समाजकार्य जे केला ती पोवून खूप उमेद दिसता जे त्यांच्या बाबांनी म्हणजे वडिलांनी जे केले तेच ते वयता घेऊन वत आमकां हेजेर कितें विचार करश्नच कर येना की परिवर्तन हे हंड्रेड पर्संट जातलेंच कारण ते धडारीचे हें आसा नेते, नेते आसा आणि त्यांची जी जिद्द असा अशक्य सुद्धा ते शक्य करू शकता बऱ्या पैकी उमेदवार असा आणि तेंकां बऱ्या पैकी प्रतिसाद हंड्रेड पर्संट सरविनर आसतले अशें आम्ही देवा कडे डायरेक्ट हे करता कितें म्हणटा ते आशा बीन ना डायरेक्ट आमी प्रार्थना करता की सरूच विनर आसा म्हणून सुनीलाच्या प्रचाराक तुम्ही आसा तुमकां कशें कितें दिसता आनी तुमचो सपोर्ट ताका कसो कितें आसा आयज हांव तेज्या सपोर्टाक आसा की म्हाज्या वार्डान हांव पयलीं उप हे पंच उपसरपंच आसलें तरी पूण म्हाज्या वार्डान कांयच कामां जाल्लीं ना तरी असं त्या हाती आता ते काव सपोर्ट करता की आता तरी तो कितें तरी परिवर्तन म्हाज्या वार्डान करतलो आनी तशेंच आतां हांव सरपंच जाल्लें आसा की आमच्या गांवान कितें तरी विकास असो जातलो म्हणून हांव ते काव सपोर्ट करता सो आनी आतां तुमी फिरता आसतना तुमकां लोकां कडल्यान कसो रिस्पॉन्स मेळ्ळो तसो लोक रिस्पॉन्स दिता तशें कितें सांगता म्हणजे कितें काम आसा तें सांगता तशें ओके म्हणजे आतां ओवरऑल तुमकां फिरता थंय बरो रिस्पॉन्स मेळटा रिस्पॉन्स मेळटा आतां तरी फिरलो फिरोन आमचे जे जाल्या जाग्यार जाल्या रिस्पॉन्स मिळाला आता कित गाव अर्ध उरला आज खं तुझी फेरी केशेवणी कसे किती रिस्पॉन्स कसा असा लोकांचा या वास्पॉन्स सकाळी आम्ही चालू केले केशेवणी देवा हनुमान देवाक श्रीफळ दोरून केशेफोणीसून आम्ही आज आर्ला सगल्या भोंवतले लोकांचो प्रत्येक डोर टू डोर बरो रिस्पॉन्स आसा लोक सगळे या जिल्हा पंचायत भायर सरपाक सरपात वाट पळतात कारण सगळे लोकांक परिवर्तनाची गरज आसा आणि हे परिवर्तन अशा रितीन घडतले की आज हें परिवर्तन संपूर्ण पिरवळ वाढारात बेतकी या मोठे संख्येन माझ्या बरोबर कार्यकर्ते उपस्थित असतात आणि येणाऱ्या वीस तारखेक मोठे संख्येन हे मतदान या वाठारात जातले आणि आमचा विजय हो नक्कीच असा आजपर्यंत किती पंचायती कवर के पार्टली आम्ही उच्च पाचवी पंचायती मग पार्टली सिक्स्टी पर्सेंट एरिया कवरेज केलेली आसा येणाऱ्या दोन चार दिसां भीत पुरा बेतकी खांडोळा भाग जो आसा कंप्लीट जातलो आणि आता उरले खंयचे उरले तो पार्ट एक दोन दिस आता केरी असा कंप्लीट थोडो आमचो बेतकी खांडोळा उरलो आणि मार्शेल बाजार जो पार्ट तो आमी येणाऱ्या संडेक दवरलेलो असा आणि सिंबॉल अलॉटमेंट अकरा किंवा बारा सिंबल एटमेंट अकरा बारा मेट so, सिंबॉल एलॉटमेंट जातगूच आणि एक फेरी असली ना आमचे जे बाकीचे आमचे कार्यकर्ते असा आम्ही मॅक्झिमम परत सिंबॉल लोकांपर्यंत आम्ही प्रयत्न करतले बाकीचे आमचे कार्यकर्ते स्वतः भायर सरलेले असा त्यांची जे जबाबदारी तिने स्वतः जाऊन या वाठारात घेतलेली असा ह्या परिवर्तना खातीर ते स्वतः सिंबॉल डिस्ट्रिब्युशन करपाक डोर टू डोर परत ते आपल्या आमच्या प्रत्येक वाठारांत प्रत्येक कार्यकर्ते आम्ही आमचे काम करपाक त्या करत्या माध्यमासून प्रत्येक वॉटरांकडे सिंबॉल आमचो प्रयत्न असतो तो वॉटरांनी कितें संदेश हांव वॉटरांक एकूच संदेश दिसा काय ही जिल्हा पंचायत निवडणूक असा या जिल्हा पंचायत निवडणुकीच्या माध्यमासून फुडें जे परिवर्तन घडटलें आयज आम्ही जर एकवटेन परिवर्तना खातिर एक एकजुटीत रावत फुडें आमकां बरें प्रशासन दोन हजार सत्तावीस हे मोठ्या उपस्थित संख्येन परिवर्तन घडतले आम्ही आशा बाळगितात